आहे.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी समोर आली असून आता पैसे वाटप करण्याचा पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून निर्णय हा जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका आमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न हा लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात होता. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा आता जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आजचा दिवस आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील लाखो गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून पैसे वितरण करण्याचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. आज सकाळीच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं बटन दाबलं आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी एकत्र येऊन एक महत्त्वाची बैठक घेतली होती आणि याच बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी सरकारच्या माध्यमातून ही योजना सुरू करण्यामध्ये आली होती आणि ती आता यशस्वीपणे सरकारच्या माध्यमातून राबवली जात आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही ही रक्कम म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची रक्कम रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरतीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करणार होतो. मात्र काही कारणास्तव रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा होऊ शकला नाही. मात्र आता बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यामध्ये आला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू केली जात असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे आणि आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये नव्हे तर 3000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर आता सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे ते पाहूयात आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्यात देखील 15वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता सकाळीच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. पूर्णपणे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे वाटप करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. सविस्तर अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजेच की महाराष्ट्रातील लाखो गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. सरकारच्या माध्यमातून पैसे वितरणाचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आलेले आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्यास देखील 1500 रुपये, अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होत आहे. आणि दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होतील ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आज सकाळीच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं बटन या ठिकाणी दाबलं आहे. याचा अर्थ म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये आता ही रक्कम जमा होण्यास आता सुरुवात या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी एकत्र येऊन एक महत्त्वाची बैठक घेतली होती आणि याच बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता डेबिटची प्रक्रिया सुरू केली जात आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. राज्यातील 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. गोरगरीब आणि गरजू महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आले होते आणि सरकारच्या माध्यमातून यशस्वीपणे देखील राबवली जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 13 हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जमा करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 14व्या आणि 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होतील. ज्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यामध्ये आला आहे, त्याच बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की 3000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. एकनाथजी शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरतीच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा देण्यामध्ये येणार होता. मात्र काही कारणास्तव तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळू शकला नाही, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यास सरकारला या ठिकाणी उशीर झाला होता आणि याच कारणामुळे आता सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासोबत सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यास सरकारला विलंब झाला होता, त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून एक नव्हे तर दोन हप्ते आता वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता अशा पद्धतीने दोन हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा एकत्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी वर्ग केली जाणार आहे ते आपण सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार तर लक्षपूर्वक पाहत चला. 21 ते 65 वयोगटातील महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असेल अशा पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्णपणे या ठिकाणी तयारी झाली असून आता डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार तर लक्षपूर्वक पाहत चला. आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे देखील या ठिकाणी आव्हान केले जात आहे. कोणतं काम करायचं म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता असेल तसेच सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता असेल, म्हणजेच की दोन हप्त्यांचे 3000 रुपये मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते काम कोणतं आहे तर ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड अद्यापही त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींना हे एक काम करावं लागणार आहे. म्हणजेच की सर्वच महिलांना हे काम करण्याची काहीच गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्वरित आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की सरकारच्या माध्यमातून 14वा हप्ता असेल तसेच 15वा हप्ता असेल, दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. त्यानंतर हप्ता कधी मिळणार तर आता सुरुवातीला तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार गणेश उत्सव या सणाच्या काळामध्येच म्हणजेच की गणेश उत्सव याच दिवशी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होणार असल्याची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मात्र जर काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे गणेश उत्सव या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जर जमा झालाच नाही तर मग त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये 5 ते 10 सप्टेंबर आणि सप्टेंबर महिन्यास देखील 1500 रुपये 5 ते 10 सप्टेंबर या काळामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की एकत्रितपणे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता 3000 रुपये जमा होणार अपेक्षित तारीख या ठिकाणी समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला, म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. गणेश उत्सव या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होणार आहे. जर काही कारणास्तव ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जर जमा झालाच नाही तर मग त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की एकूण 3000 रुपये 5 ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये जमा होतील अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अपेक्षित तारीख आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की येत्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा होतील अशा पद्धतीची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.